36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
येवला तालुक्यातील अंदरसूलच्या पूर्व भागातील पालखेडच्या डाव्या कालव्याच्या चारी क्रमांक 46 ते 52 लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांनी दिनांक 24 जानेवारीपासून पाटबंधारे विभागाच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. अंदरसूलच्या पूर्व भागातील पालखेडच्या डाव्या कालव्याच्या 46 ते 52च्या या चाऱ्यांना पिण्याच्या आणि जनावरांच्या पाण्यासाठी पाणी मिळावं म्हणून गौंडगाव रस्ते, सुरेगाव, देवठाण, खामगाव, देवळाणे, बोकटे या गावातील शेतकऱ्यांनी 12 डिसेंबर रोजी पालखेड डाव्या कालव्याला आवर्तन सुटल्यानंतर 46 ते 52 चाऱ्यांना पाणी सोडावं म्हणून पाटबंधारे विभाग नाशिक जिल्हा अधिकारी पालकमंत्री श्री दादा भुसे यांच्याकडे पाठपुरावा केला होता. त्यावेळी शेतकऱ्यांना 20 जानेवारीनंतर तुम्हाला पाणी दिलं जाईल असं आश्वासन देण्यात आलं होतं. मात्र पाणी न मिळाल्याने शेतकऱ्यांनी उपोषणाला सुरुवात केली आहे. पालखेड धरण हे 100% भरलेले असून सुद्धा पिण्याच्या पाण्यासाठी 46 ते 52 या लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांना संघर्ष करावा लागतो, ही शोकांतिका आहे. कारण अंदरसूलच्या पूर्व भागातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न दुष्काळामुळे खूप गंभीर बनलाय. मात्र श्रेयवादाच्या राजकारणात शेतकऱ्यांना याचा फटका बसतो. याची दखल प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधींनी तात्काळ घ्यायला हवी. यावेळी संजय भागवत, रामूदादा भागवत, सोमनाथ भागवत, नामदेव भागवत, सागर गायकवाड, राधाकिसन भागवत, जगन आढाव, अनिल आढाव, मच्छिंद्र पवार, नानासाहेब बोंबले, देवा भागवत, वाल्मिक मगर, संदीप पवार, ज्ञानेश्वर गायकवाड, बाळू शेळके, विनायक पगारे, अमोल ढमाले, विजय पठाडे आदी शेतकरी उपस्थित होते.
किलोमीटरच्या अंतरापर्यंत पाणी का येत नाही, हाच आमचा या 46 ते 52च्या लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांना किंवा गरजवंतांना पडलेला प्रश्न आहे. तर या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही सर्व 46 ते 52चे लाभार्थी या सर्व प्रशासनाला किंवा लोकप्रतिनिधींना आमची विनंती आहे की आम्ही असं काय पाप केलं, काय गुन्हा केला का या दुष्काळाने तर आम्हाला दुष्काळामुळे आम्ही अगदी यातना भोगत आहोत. तर तो निसर्गाशी आम्ही दोन हात करू, पण आपण जे लोकप्रतिनिधी आणि प्रशासन आहेत याच्याशी आम्ही काय करायचं याचं उत्तर आपण या माध्यमातून द्यावं.
परंतु चालू पाणी जे येवल्याला नगरपालिकेमध्ये चालू होतं तिथून फक्त काही किलोमीटर 9 घंट्याच्या आत आमच्यापर्यंत पाणी पोहोचलं असतं, परंतु ते पाणी दिलं नाही आणि वरून कॅनल बंद करून टाकला आणि आमच्यावर अक्षरशः अन्याय केला. तरी आम्हाला वेळेत पाणी देऊन आज आमच्या खामगावमध्ये टँकर चालू आहे. गवंडगावचे सुद्धा काही, गवंडगाव हे गाव असं आहे त्या गावामध्ये फक्त ठराविक 50 नळ कनेक्शन असतील, परंतु गाव अडोतीस पाणी पुरवठा योजनेमध्ये आलं आणि वाडी वस्तीवर टँकरनं पाणी टाकावं लागणार आहे आता. तर ते आज जर पाणी जर नाही दिलं तर आम्हाला उद्या टँकरची मागणी करावं लागणार आहे. सुरेगावमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. खामगावमध्ये आणि देवठाणमध्ये आजच टँकर चालू झालेले आहे. तरी या टंचाईग्रस्त भागामध्ये आम्हाला पाणी देऊन आमची तहान भागवावी अशी मी प्रशासनाला या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो आणि थांबतो.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अनिस पटेल, येवला.